तर नमस्कार मित्रांनो, shetkarichbrandrahnar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि मी तुमचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे shetkarichbrandrahnar. मित्रांनो, तुम्ही एस आर टीची माहिती तुम्हाला भेटली असेल, एस आर टीची पद्धत तुम्हाला माहिती असेल. जे जुने अवशेष आहे ते आपण या बेडवर सोयाबीन जे जुने अवशेष आहे आणि हे सोयाबीनचे जुने अवशेष तसेच ठेवून आपण त्याला खत म्हणून पुढच्या पिकासाठी वापर करतो. एस आर टीचा मुख्य फायदा म्हणजे आता जे अतिवृष्टीचा पाऊस झाला, या अतिवृष्टीच्या पावसामध्ये एस आर टीवर जे बी लागवड आहे त्या लागवडीला कुठलाही प्रकारचा धोका झालेला नाही. सत्तर टक्के पेक्षा जास्त शेतकऱ्यांना हरभऱ्याची दुबार पेरणी करावी लागली, कारण की अतिवृष्टीचा जो पाऊस आहे त्यामुळे हरभरा पिवळा पडण्याची शक्यता जास्त झाली आणि तो हरभरा ना म्हणजे पूर्ण असा संपुष्टात आलेला आहे. आणि जो एस आर टीवरला हरभरा आहे तो असा सध्याच्या स्थितीला तुम्ही पाहू शकता की जोमाने शेतामध्ये डोलत आहे, कारण की जास्तीचं पाणी बेडच्या नालीद्वारे शेताच्या बाहेर वाहून गेलं आणि तरीही मालाला हा हाच फायदा शेतकऱ्यांना होतोय. म्हणून एस आर टी पद्धत ही महत्त्वाची ठरलेली आहे. शेतकऱ्यांना नफ्याची शेती कशी करता येईल, आदरणीय भडसावळे दादा, खंडागळे साहेब तसेच नवलकर साहेब ह्या सर्वांनी शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन दिले. तुकाराम मोठे सुद्धा खूप मोठे मोलाचे मार्गदर्शन आपल्या शेतकऱ्यांना देत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जे आता अशा पद्धतीने जर शेती केली तर खरोखर शेतकरी हा का आर्थिक देशाचा कणा आहे. शेतकरी हा आर्थिक बाजू बी आहे आणि शेतकऱ्याच्या जीवावर सर्व काही चालतं. परंतु सध्याच्या स्थितीला पाहता शेतकरी हा संकटात येत आहे. त्यामध्ये शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन, योग्य तो सल्ला कोणाकडून मिळत नाही आणि शेतकऱ्याचं काय होत असं आहे, खर्च खर्च जास्त, उत्पन्न कमी. परंतु मित्रांनो, आता इथून पुढं तसं करायचं नाही. आपल्याला खर्च कमी करायचा आणि उत्पन्न जास्त कसं घेता येईल याकडे लक्ष द्यायचं. म्हणून आपल्याला त्यासाठी एस आर टी हा पद्धत निवडणं गरजेचं आहे. आणि एस आर टीमध्ये shunyamashagat, शून्य खर्च, एकही रुपयाचं खर्च न करता फक्त लागवड आणि नांगरणं हे ते याच्यावर इतर जो खर्च होणार आहे आपला हा पूर्ण खर्च वजा करता फक्त आणि फक्त याचं म मोलाचं म्हणजे फक्त औषध आणि बी हे मुख्य मुख्य जे खर्च आहे तो करायचा. बाकी इतर खर्च पूर्ण वगळून टाकायचा. जे शेतीवर नांगरटीचा खर्च असेल, रोटाव्हेटर मारायचा खर्च असेल, हा पूर्ण खर्च न संपुष्टात आणून टाकायचा. खर्च कमी करायचा आणि उत्पन्न का जास्त काढायचं, यामध्ये यासाठीचं मुख्य उद्दिष्ट आहे. एवढे बोलतो, थांबतो. जय जवान.